साताऱ्याने शिवाजी महाराजांच्या शिवजल योजनेतून अतिशय एक चांगला उपक्रम पाचशे पाटी येथे आपल्या सर्व मुस्लिम बांधवांना, हिंदू बांधवांनी मिळून अतिशय एक चांगला उपक्रम पाण्याचा चालू केलेला आहे. अतिशय पाण्याची आज उन्हाळ्याची इतकी तीव्रता असताना पाण्याची जी खरंच गरज आहे म्हणजे पक्ष्यांना, माणसांना, ती जाणून अतिशय एक चांगला उपक्रम चालू केला आहे. त्या उपक्रमास मी माझ्या वतीनं सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो.
खिदमत ए खल्क या संस्थेने हे शिवजलचे आज नियोजन 501 पाटी शनिवार पेठ येथे मस्जिदीच्या बाहेर जे आयोजन केलेलं आहे ते खूप स्तुतीयोग्य आहे. माझे मित्र आसिफभाई, आरिफभाई, मी त्यांना कोविडच्या पासून ओळखतोय. त्यांचं लोकांप्रतीचं जे प्रेम, समाजासाठीचे जे दानवृत्ती जी आहे ती अतिशय सराहनीय आहे. मी या सगळ्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो आणि या स्तुती उपक्रमाला माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.
जसं सुजित सरांनी सांगितलं, आवर्जून त्यांनी धर्माचा उल्लेख केला आणि आज आपण जे देशात घडतंय ते सगळं बघतोय. पण आज मला खूप अभिमान वाटतोय की साताऱ्यात एक वेगळं आगळं आपण ब्राह्मण, मराठा, मुस्लिम आणि सगळ्याच जाती धर्माचे लोक एकत्र येऊन एवढं पुण्याचं काम करतोय. ह्याच्यापेक्षा मोठा उपक्रम किंवा इव्हेंट किंवा ऍक्टिव्हिटी किंवा सोशल वर्क असूच शकत नाही. त्याच्यामुळे ह्या सगळ्या टीमला खरंच खूप मनापासून आभारी आहे आम्ही की तुम्ही एवढा ऊन, आता आपण बघतोय सगळीकडे रेड अलर्ट येतंय की एवढं कडक ऊन आहे आणि तुम्ही आणि अशा वेळेस आपण ज्या लोकांना ही छोटीशी जे काय आपण हे करतोय त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. असं छान काम करत राहा. आम्हाला इथे आवर्जून बोलवल्याबद्दल खरंच आभार आहे की आमच्या हस्तेही थोडंसं काहीतरी जे काय हे लागतंय, पण ह्या पुढच्या कामाला जे काय त्यांनी सजेस्ट केलंय, काहीही मदत लागली आणि आमच्याकडून ते होत असेल तर आम्हालाही त्यात इन्व्हॉल्व सहभागी करून घ्या, हीच एक विनंती. धन्यवाद.
नमस्ते. महाराष्ट्र दिनाच्या सगळ्यात प्रथम सगळ्यांना शुभेच्छा. आज खिदमत ए खल्कच्या वतीनं इथं पाणपोईचं सुरू केलेली आहे. जसं आपण म्हणतो की झाडांना आणि पाण्याला खरंच कुठली जात आणि धर्म नसती. आज इथं पाणी पिल्यानंतर या रखरखत्या उन्हात सुद्धा समाधान मिळते आणि हे मी मराठा आहे म्हणून मला मिळणार नाही किंवा कोणी ब्राह्मण आहे म्हणून मिळणार नाही. पाण्याला कुठली जात नसती, पाण्याचा कुठला धर्म नाही, त्याची शीतलता तो आपल्याला देतोय. एक वेगळा उपक्रम महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं इकडं सुरू झालाय, तर त्याला 100% शुभेच्छाच आहेत. आणि एवढंच म्हणेन की शेकडो हात येत आहेत तोडायला, पण हजारो हात येत आहेत परत एकदा जोडायला. तर आपण हे जोडायचं काम करूया आणि असंच खदमते खल्कनं हे उपक्रम वारंवार सुरू ठेवावेत आणि त्याच्यासाठी जे काही लागेल ते आपण सहकार्य करायची आपली तयारी आहे. आणि आता आपण खरंच उन्हात उभा आहोत, तर इथं किमान स्थानिकांनी, इथल्या व्यापाऱ्यांनी पुढाकार घेऊन जर इथं काही झाडं लावणं शक्य असेल तर आपण ते घेऊया. हरित साताराच्या माध्यमातून इथं जेवढी काही झाडं लागतील ती झाडं पुरवण्याची जबाबदारी ही हरित साताऱ्याची असेल. Thank you.
सर्वप्रथम उपस्थित सर्वांचे स्वागत करतो. महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज 1 मे महाराष्ट्र दिन. सर्व हुतात्म्यांना अभिवादन करून स्मरून शिवछत्रपतींच्या नावाने आपण शिवजल खिदमत ए खल्क संस्थेच्या वतीने या उन्हाळ्याच्या झळा बसतात, त्यामुळे माणुसकीच्या सेवेसाठी आपण आज तहानलेल्यांची तहान शमविण्यासाठी या शुद्ध हेतूने शिवजल या पानपोईचे लोकार्पण करत आहोत. आज या कार्यक्रमासाठी सराफ असोसिएशनचे श्री पंकज नागोरी, चंद्रशेखर मुरगे साहेब तसेच सामाजिक कार्यकर्ते रविभैया ढोणे खास आवर्जून आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलेले आहेत. मी त्यांना खिदमत ए खल्क संस्थेच्या वतीने विनंती करतो की या सर्वांनी या शिवजल पानपोईचे लोकार्पण करावे.
आज आपण बघतोय की उकाडा प्रचंड आहे आणि त्या उकाड्यामुळे तहानलेल्या लोकांना सर्वसामान्य पाण्याची व्यवस्था नाही. त्याला अनुषंगून खिदमत ए खल्कने साताऱ्यातील वर्दळीच्या ठिकाणी 6 पानपोयाचे नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये बॉम्बे रेस्टॉरंट चौक, पवई नाका, स्टँड, तहसीलदार कचेरी, पाचशे पाटी आणि राजवाडा असे परिसर निवडलेले आहेत. ज्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था सर्वसामान्यांच्यासाठी नाही त्यांना पाण्याची व्यवस्था होईल. पाणी पाजताना रांजणाचं पाणीमुळे बऱ्याचदा बाधित होत असल्यामुळे काही त्रास होत असतो. त्यामुळे आरओचं पाणी जे जार आहे त्या जारची नवीन संकल्पना आधुनिकरित्या खिदमत ए खल्कच्या संयोजकांनी केली. जारच्या माध्यमातून आरओचं पाणी लोकांना देण्याचा एक मानस खिदमत ए खल्कचा आहे. त्यामुळे आरोग्याची सुद्धा काळजी घेतली जाणार आहे.
अगदी कोविडच्या काळात सुद्धा आपण पाहिलं खिदमत आपली जी संस्था आहे सातारची, हे सर्वजण मिळून एक अतिशय चांगलं काम निश्चितपणे करत आलेले आहेत. आणि आज पानपोई आपलं वातावरणाचा बदल आपण बघतोय, तापमान खूप वाढलंय आणि सर्व सातारकरांच्या सोयीसाठी एक चांगली शिवजल पानपोई केली आहे. मनापासून या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो.